नमस्कार मंडळी. सुप्रसिद्ध ज्येष्ठ कवी मंगेश पाडगावकर यांचा जन्म 10 मार्च 1929 साली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला या ठिकाणी झाला. त्यांनी अनेक कविता लिहिल्या. त्यांच्या कविता सर्वांना खूप आवडतात. अनेक गायकांनी त्यांच्या कविता गायल्या. त्यांनी आम्हा बालकांसाठी तर खूप छान बालसाहित्य लिहून ठेवले आहे. मी सांगू का पूर्वा? सांग ना. एका शाळेमध्ये मंगेश पाडगावकर यांना बोलावलं होतं. मुलांना त्यांना प्रश्न विचारायचे होते. तर कार्यक्रम सुरू झाला. मुलांच्या मनात जे जे आलं ते सगळं मुलांनी मग पाडगावकर काकांना विचारलं. कार्यक्रम संपला. थोडा वेळ उरलेला होता. त्या शाळेचे सर पाडगावकरांना म्हणाले, एक कविता आमच्या मुलांसमोर सादर करा ना, मुलांचा पण हट्ट आहे. मंगेश पाडगावकरांना विचार पडला, आता आपण कोणती कविता म्हणायची बा? त्यांनी एक कविता आठवली. ती कविता त्यांनी सादर केली. यापुढे काय झालं ते तुम्हाला आता अवनी सांगेल.
आणि मग मंगेश पाडगावकरांनी लहान मुलांसोबत कविता म्हणायची आहे म्हणून गंमत जम्मत असलेली, पक्षी प्राणी असलेली कविता मुलांसमोर सादर केली. ती कविता अशी होती. एक होता काऊ, तो चिमणीला म्हणाला, तू घाल मला काऊ. एक होता पोपट, तो चिमणीला म्हणाला, तू मला थोपट. एक होती घुस, ती चिमणीला म्हणाली, माझे अंग पुस. एक होती गाय, ती चिमणीला म्हणाली, तुझे नाव काय? एक होता कासव, तो चिमणीला म्हणाला, मला चड्डी नेसव. कविता ऐकून मुलांना खूप गंमत आली. मुलं मोठ्या मोठ्याने हसली आणि खूप खुश झाली. त्यानंतर मुलं घरी गेले. गंमत काय झाली, एक मुलगा घरी गेला, त्याच्या डोक्यातून एक कविता आली. ती कविता त्याने लिहिली. आईला म्हणाला, आई, मला मंगेश पाडगावकर काकांना ही कविता वाचून दाखवायची आहे ग. आईने पाडगावकरांना फोन केला आणि सांगितलं की अहो, आमच्या मुलाने तुमच्यासारखीच कविता केली आहे. मंगेश पाडगावकरांना पण आनंद झाला. मग त्या छोट्याशा मुलाने मंगेश पाडगावकर काकांना कविता म्हणून दाखवली. ती कविता अशी होती. एक होता बैल, एक होता बैल, तो चिमणीला म्हणाला, माझी चड्डी झाली सैल. मंगेश पाडगावकर खो खो हसले. अशा गमती जमतीच्या छोट्या छोट्या कविता आमच्या मंगेश पाडगावकर यांनी लिहिल्या. आता आम्ही सुद्धा छान कविता करतो, पण आज आम्ही मंगेश पाडगावकरांच्या कविताच तुम्हाला सांगणार आणि वाचणार. आज मंगेश पाडगावकरांचा जन्मदिवस आहे. मला जे सुचलं मी त्यांच्या मंगेश पाडगावकरांवर लिहून आणलं. मी तुम्हाला ते वाचन करून दाखवणार. आज 10 मार्च आहे. आज मंगेश पाडगावकरांचा वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मंगेश पाडगावकरांनी खूप छान छान कविता लिहिलेल्या आहेत. मंगेश पाडगावकर खूप छान कवी आहेत. आम्ही मंगेश पाडगावकरांच्या कविता वाचत असतो. वाचता वाचता आम्ही पण कविता करू लागलो. मंगेश पाडगावकरांचे पुस्तक आमच्या वर्गात आहे. मंगेश पाडगावकरांची भाषा तर खूपच छान आहे. मंगेश पाडगावकरांच्या कविता वाचताना खूप हसू येतो, खूप हसू येतो. मला तर नक्कीच हसू येतो. मंगेश पाडगावकरांच्या खूप सारे पुस्तके आहेत. फुलपाखरू, आता खेळा नाचा, सुट्टी एकी सुट्टी, वेडं कोकरू, चांदूमामा असे त्यांचे पुस्तके आहेत. मी मंगेश पाडगावकरांचे सर्वच पुस्तके वाचलेली आहेत. सर्व पुस्तके वाचून झाल्यावर मला एक कविता आवडली, ती आहे चांदूमामाची. मी तुम्हाला चांदूमामाची कविता म्हणून दाखवणार आहे. चांदूमामा चांदूमामा भागलास का, घरचा अभ्यास केलास काय? चांदूमामा चांदूमामा लपलास काय, पुस्तक हरवून बसलास काय? चांदूमामा चांदूमामा रुसलास काय, गणितात भोपळा घेतलास काय? अशी छान मंगेश पाडगावकरांची कविता आहे. त्यांनी म्हणजेच मंगेश पाडगावकरांनी अशा खूप छान कविता लिहिलेल्या आहेत. धन्यवाद.
खूप छान.
पुस्तक नंतर वाचा, आता खेळा नाचा, खेळा नाचा.
पुस्तक नंतर वाचा, आता खेळा नाचा, खेळा नाचा. पाखरू आले मला हळूच म्हणाले. काय म्हणाले?
काय म्हणाले?
फुल पाखरू आले मला हळूच म्हणाले,
तू राजा राणाचा, आता खेळा नाचा. पुस्तक नंतर वाचा, आता खेळा नाचा, खेळा नाचा. थेंब दवाचे पडती चमचम गवतावरती, थेंब दवाचे पडती चमचम गवतावरती, नजराणा किरणांचा, आता.
खेळा नाचा, पुस्तक नंतर वाचा, आता खेळा नाचा, खेळा नाचा. एक म्हणा, एक म्हणा, दोन म्हणा, तीन चार पाच रे, भोपळ्या भोपळ्या टुनुक टुनुक नाच रे, भोपळ्या भोपळ्या टुनुक टुनुक नाच रे. माकड आले राहायला, माकड आले राहायला, तुझा नाच पाहायला, तुझा नाच पाहायला. तीन चार पाच रे, टुनुक टुनुक नाच रे, तीन चार पाच रे, टुनुक टुनुक नाच रे. माझ्या कवितेचं नाव आहे खरं गाणं. झाडावर जो प्रेम करतो त्याचीच फुलं असतात, पैसे देऊन विकत घेतो त्याची फुलं असतात. हिरवीगार फांदी होऊन ज्याला झुलता येतं, हिरवीगार फांदी होऊन ज्याला झुलता येतं, कुठल्याही पक्षाशी त्यालाच बोलता येतं, कुठल्याही पक्षाशी त्यालाच बोलता येतं. मनातल्या आनंदात ज्याला नाहता येतं, मनातल्या आनंदात ज्याला नाहता येतं, या जगात खरं गाणं त्यालाच गाता येतं, या जगात खरं गाणं त्यालाच गाता येतं. माझ्या कवितेचं नाव आहे माझं जग. तुमचं जग नाण्याचं नाण्याचं, माझं जग गाण्याचं गाण्याचं. फुलासारखं फुलायचं त्यांनी यावं, झुला होऊन झुलायचं त्यांनी यावं. डोळ्यांमधले अश्रू मात्र पुसून या, डोळ्यांमधले अश्रू मात्र पुसून या, माझ्या जगात मनापासून हसून या, माझ्या जगात मनापासून हसून या. गाणं काय ताटात घेऊन जेवता येतं, गाणं काय तिजोरीत ठेवता येतं, गाणं काय ताटात घेऊन जेवता येतं, गाणं काय तिजोरीत ठेवता येतं. किडकं चिडकं रडकं सडकं सगळं सगळं विसरून या, पक्षासारखे आभाळात आपले पंख पसरून या. झऱ्यासारखं झुळझुळणाऱ्या पाण्याचं माझं जग गाण्याचं गाण्याचं.
माझ्या कवितेचे नाव आहे चिमणीचे गाणे. उतरू नये ग उतरू नये, चिव चिव चिमणे उतरू नये, दारा पुढती नाच गडे, टिप टिप दाणे वेच गडे, तू खाताना जाईन मी, पाणी आणून देईन मी, झाल्यावर खाऊन दाणे म्हणून दाखव तू गाणे. उतरू नये ग उतरू नये, चिव व चिमणे उतरू नये.
माझ्या कवितेचं नाव आहे म्हणजे भो भो भोवरा, नव नव नवरा, लाज लाज लाजरा, खाज खाज खाजरा, आंबा कुजला, अंगठा सुजला, म्हणजे रे काय नाकात दोन पाय. माझ्या कवितेचं नाव आहे फुलपाखरू. हिरव्या हिरव्या गवतावर पिवळं ऊन दिसलं, मला वाटलं पिवळं झालं फुलपाखरू बसला. उन्हाचं फुलपाखरू की फुलपाखरू उन्हात, डोळे मिटून तुम्ही सांगा काय येते मनात, डोळे मिटून तुम्ही सांगा काय येते मनात.
माझ्या कवितेचं नाव आहे बाबा म्हणतात माझं घर. बाबा म्हणतात माझं घर, दादा म्हणतो माझं घर, ताई म्हणते माझं घर, मी म्हणतो माझं घर. आई तू कधी सुद्धा म्हटलंच नाही माझं घर, तरी सुद्धा तूच एकटी भरून येते सगळं घर. माझ्या कवितेचं नाव आहे आजी. आजी आजी आजी,
बटाट्याची भाजी,
धाव धाव धाव,
गरम गरम पाव,
खेळ खेळ खेळ,
मस्तपैकी भेळ,
काय काय काय,
दुधावरची साय,
थांबा थांबा थांबा,
पिवळा पिवळा आंबा,
बम बम बम,
पोट भरलं टम. माझ्या कवितेचं नाव आहे पाखरांसाठी गाणं. पाखरा पाखरा येऊन जा येऊन जा, गोड गाणी गाऊन जा गाऊन जा, दाणे तुला ठेविले ठेविले, माळेत मणी ओविले ओविले, माऊ माऊ कापूस कापूस, झाडीत नको लपूस लपूस, काळ्या काळ्या पडवल्या पडवल्या, घरट्यासाठी जुडवल्या जुडवल्या, आंब्याच्या या फोडीचं फोडीचं, गाणं तुझं गोडीचं गोडीचं. माझ्या कवितेचं नाव आहे नसेल. खळखळमध्ये खळ नसेल, होळीला जर तळ नसेल, खाणाऱ्याला तोंड नसेल, हत्तीला जर सोंड नसेल, कोल्ह्याला कुई नसेल, दोऱ्याला जर सुई नसेल, पुरणाला पोळी नसेल, शिमग्याला जर होळी नसेल, मोटारीला चाक नसेल, श्वासाला जर नाक नसेल, तंबोऱ्याला तार नसेल, सुरीला जर धार नसेल, वाघोबाला मटण नसेल, पॅन्टीला जर बटन नसेल.
माझ्या कवितेचे नाव आहे मारकुटे. मारकुटे मास्तर लाल करतात गाल, म्हणतात पाठ धरून चांगली काढीन साल. मारकुटे मास्तरांची आठवण जरी आली, खरं सांगतो माझी चड्डी होते ओली. मारकुटे मास्तरांचा हात एवढा मोठा, काकू म्हणतात साठी काठीच नको आता.
माझ्या कवितेचं नाव आहे रडू आणि खडू. नको रडू नको रडू, देतो तुला रंगीत खडू. खडू खडू लाल, खडू निळे, खडू हिरवे, खडू पिवळे. नको रडू नको रडू, हवे तेवढे रंगीत खडू. माझ्या कवितेचं नाव आहे पाऊस. पाऊस आला पाऊस आला, नाचता आल्या धारा. पाऊस आला पाऊस आला, हिरवा हिरवा चारा. पाऊस आला पाऊस आला, पक्षी झाला बारा. पाऊस आला पाऊस आला, झिनी झिनी तारा. पाऊस आला पाऊस आला, लारा लारा लारा.
चला आपण भांडण गाणे म्हणायचे का?
हो. माझ्या ताईला नवरा आणायचा, माझ्या ताईला नवरा आणायचा. त्याचा चोपडा कणा त्याच्या पाठीला बा, त्याचा चोपडा कणा त्याच्या पाठीला बा. दोन्ही डोळ्यांनी चकना शोधायचा, दोन्ही डोळ्यांनी चकना शोधायचा. माझ्या ताईला नवरा आणायचा, माझ्या ताईला नवरा आणायचा. माझ्या दादाला बायको आणायची, माझ्या दादाला बायको आणायची. लाटा घेऊन हाती लागेल त्याच्या पाठी, लाटा घेऊन हाती लागेल त्याच्या पाठी. भोपळा टुरुक टुरुक तशी चालायची, भोपळा टुरुक टुरुक तशी चालायची. माझ्या दादाला बायको आणायची, माझ्या दादाला बायको आणायची.
माझ्या ताईला नवरा आणायचा, माझ्या ताईला नवरा आणायचा. घट राहील अशा त्याच्या तळी मिशा, घट राहील अशा त्याच्या तळी मिशा. बायको उडून जाईल असा बोलायचा, बायको उडून जाईल असा बोलायचा. माझ्या ताईला नवरा आणायचा, माझ्या ताईला नवरा आणायचा.
माझ्या दादाला बायको आणायची, माझ्या दादाला बायको आणायची. तिचा घसा कसा गाढव गाई कसा, तिचा घसा कसा गाढव गाई कसा. लाडे लाडे दादाशी बोलायची, लाडे लाडे दादाशी बोलायची. माझ्या दादाला बायको आणायची, माझ्या दादाला बायको आणायची.
माझ्या ताईला नवरा आणायचा, माझ्या ताईला नवरा आणायचा.
माझ्या दादाला बायको आणायची, माझ्या दादाला बायको आणायची.
धन्यवाद. बेडूकराव, बेडूकराव, सांगा कुठला तुमचा गाव? आमचा गाव कडेगाव. बेडूकराव, बेडूकराव, सांगा कुठला तुमचा गाव? आमचा गाव चिखलगाव. चिऊताई चिऊताई नाच गडे नाच, तुझं नाचून झाल्यावर दाणे देईल पाच. चिऊताई चिऊताई माझ्याकडे पहा, पाहून झाल्यावर दाणे देईल सहा. चिऊताई चिऊताई इकडे आ, भिऊ नको भिऊ नको, दाणे देईल सात. चिऊताई चिऊताई गाणं म्हण पाच, गाणं म्हणून झाल्यावर दाणे देईल आठ. चिऊताई चिऊताई तुला किती भाऊ? एक नाही दोन नाही, माझे भाऊ नऊ. चिऊताई चिऊताई माझ्या घरी राहा, जाऊ नको जाऊ नको, दाणे देईल 10. चिऊताई चिऊताई मारू नको चकरा, चकरा मारशील तर दाणे देईल 11. बरं झालं बरं झालं आज पाऊस पडला, बरं झालं बरं झालं आमचा टीव्ही बिघडला. आज जरा खेळू नाचू बसून चांगलं पुस्तक वाचू. आज जरा खेळू नाचू बसून चांगलं पुस्तक वाचू. वेड्या बडबड पेटीला अद्दल घडली खाशी, वेड्या बडबड पेटीला अद्दल घडली खाशी. टीव्हीला चिकटणारी मी नाही माशी, टीव्हीला चिकटणारी मी नाही माशी. ढगा ढगा पाऊस पाड, पाणी दे पाणी दे, पक्षा पक्षा सुंदर सुंदर गाणी दे गाणी दे. वाऱ्या वाऱ्या तुझ्यासारखं झुलू दे झुलू दे, वाऱ्या मोरा तुझ्यासारखं नाचू दे नाचू दे. राणा राणा हिरवं पुस्तक वाचू दे वाचू दे. आई आई कुशीत घेऊन माया दे माया दे. आई आई कुशीत घेऊन माया दे माया दे. सुप्रसिद्ध कवी मंगेश पाडगावकर यांना त्यांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांना आमचे शतशत नमन.